नमस्कार मंडळी, माझं नाव सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझं कोकण यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कोकणामध्ये परत एकदा जोरदार पावसाला सुरुवात झाली आणि आम्ही आता चाललो आहे आमच्या नदीला.
ही शेणात गेलास.
बघूया किती पाणी आलं आहे ते बघायला चाललो आहे.
इकडून चाल, बांधाने चाल.
बघूया,
चला बांधाने चाल.
कारण की पाऊस जोरदार होता आणि थोडं पाक घेऊन चाललो आहे. मासे भेटतात का बघूया, चढणीचे मासे चढलेत का.
उतरायला
चला,
उतरायचा कुठून ते बघ. हा
हे काय इकडून आहे, चल
या बांधाने येऊ.
इकडे बघा भात लावलंय,
हम्म, चांगलं बोलावं चांगलं. आता इकडं इकडं.
मळ्या मळ्यातून शॉर्टकट आहे. चलो,
सावकाश सावकाश.
हो पाणी आहे, बऱ्यापैकी पाणी आलंय.
सोन्या इकडं.
हे इकडं धर मला. आणि आम्ही मित्रांनो नदीवर पोचलोय. हो मासे नाहीत काय? नाही चढत अजून, नाही मासे चढलेत. नाही बांधण्याला चढताय. पोरं कोण नाही कशी पकडायला? पोरं पकडायला नाही मासे ते. हा होय,
चढून बघूया.
बऱ्यापैकी पाणी आलंय नदीला. आपण जाऊन बांधणामध्ये बघूया मासे चढतात का ते. ये बघूया.
मी पण
हे घे तुझा पाक. पाक घेऊन आला मासे पकडायला. दाखव किती भेटणार आहे मासे तुला. छत्री तर एका छत्री द्यायला लागतो, मग पाक धरतो. हे तिकडं पुढे ये. श्रेयांश पकडणार आहे मासे. बघूया आपल्याला किती मासे भेटतात. बघा मित्रांनो, आता इथे योगेश वागदरेचं बांधण आहे, त्याच्यामध्ये बघा कसे चढत आहे.
या मासे बघ किती आहे.
मग चढायला लागले मासे.
बघ इकडे बघ प्रिया.
हा पडशील.
इकडे बघ, इकडे इकडे बघ, इकडे.
हे बघ इकडे, हे बघा, आम्ही जातो. हे धर माझा मोबाईल, हे घे. आम्ही दाखवतोय, तू नको येऊस.
काढायला का नाही आले ते?
आप्या नाही. हे बघा मित्रांनो, थांब, तू कुठे येतोय? हे बघा, हे बघा मासे, हे बघा किती मासे आहेत, भरपूर मासे आहेत. हे बघा आतमध्ये, अरे तेवढा मी भरपूर आहेत. गेला आत गेला. हा हा बघा, पकड पकड ह्याच्यान पागान पकड, पाग पाग टाक, अरे पाग टाक. श्रेयाने मासा पकडलाय. दाखव मित्रांनो, थोड्या वेळानंतर मासे काढणार आहेत. तर भरपूर मासे पडले. एवढं पाणी नाही आलं नदीला. आता हाताने पकडतोय.
ते असं जाळं करू.
हे बघा पकडलाय. दाखव काय झालं,
थांब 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 थांब.
पाग हवाय. तर मित्रांनो आता आपण चाललोय आमच्या बांधावरती. बघूया आपल्याला किती मासे भेटतात तिकडे, म्हणजे पडलेत का मासे ते बघण्यासाठी चाललोय. आता मी आमच्या नदीच्या बाजूनच चाललोय. हे बघा, ही आमची नदी आहे, आजूबाजूचा परिसर. मासे चढायला लागले. हे बघा, माझ्याकडे पाग नवीनच आणलाय मुंबईतून. जर हा व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन बघू शकता तुम्ही. खदूळ पाणी आहे नदीला, आहे बघा, काजळी नदी.
तर मित्रांनो आता येऊन पोचलो मी. बघूया आपल्याला मासे की आपल्या पाण्यामध्ये मासे पडलेत की नाही. हो, इकडे आपला पर्याय, त्याला आपण जो बांधण पाळणा बांधला होता त्यामध्ये बघूया. नाही काहीच नाही, काहीच नाही पडले अजून, जरा फोर्स नाही पाण्याला जास्त. आता या नदीमध्ये आपण थोडे रापून बघूया मासे आहेत का. चप्पल आपली इकडे ठेवूया, चप्पल आणि छत्री एकत्र ठेवूया. Single one handed. नाही भेटत नाही. ते बघा तिथे बगळे बसले, तिथं त्या साईडला मासे जास्त आहे. ते बगळे उचलायला बसले तिथे मासे नाहीच आहेत मासे. पूर्ण निसर्गमय वातावरण झालंय. पाग नाही, सॉरी, हे पाग नाही, हे पाणी. कुठे आहे चढता? हो हो, आता याला बुडवलाच तरी काय नाही होणार. पन्नास हजार.
मोबाईल घेण्यापेक्षा
हो एवढंच, एक एकच उडाला उडाला. जा
हा का हा शूटिंग करताय म्हणजे
जा पकड.
पटकन पटकन जा.
तिथं मासे चढलेत मित्रांनो, आता बघा पकडायला चाललाय. हे हवंय काय पाक? हे बघा
घे घे घे. हा
हे बघा, पकड. इचकी आहे, पकड अजून एकच. थांब बघूया.
सायकलला चावी लावून.
तर मित्रांनो, बऱ्यापैकी भरपूर मासे चढलेत आणि जास्त करून बांधणामध्ये चढणीचे मासे जास्त चढलेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि कोकणामध्ये अजून एवढा पाऊस नाही तरी पण बऱ्यापैकी पाऊस आहे आणि नदीला जास्त पाणी नाही आलं तरी पण हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर भेटूया आपण पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये.